निमित्ताने आपण विद्यार्थ्यांनी म्हणजे जी काही चार सहभागी झाले होते त्या चार विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन की त्यांनी वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला. त्यानंतर आज परत FDPचा एक कार्यक्रम झालेला आहे. पौळ सरांनी आपल्याला इन्व्हेस्टमेंट संदर्भात मार्गदर्शन केलं. या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आत्ता जे व्यासपीठावर उपस्थित आहे ते या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय बबुरावजी जाधव सर, संस्थेचे सचिव माननीय उमाकांतजी मलभागे सर, संविधान दिनाचा कार्यक्रम ज्या विवेक स्टॅफ अकॅदमीकडून झाला त्याचे प्रमुख डॉक्टर भुरे सर आणि FDPचा जो कार्यक्रम झाला त्याचे प्रमुख डॉक्टर लिगाडे सर, आजचे वक्ते डॉक्टर लहू वाघमारे सर, राष्ट्रीय सेवा योजनेचे दोन्ही पदाधिकारी डॉक्टर अरविंद कदम सर, बोळेगावे सर आणि माझे सर्व सहकारी बंधू आणि भगिनी. संविधान दिन साजरा करण्याची वेळ आपल्यावर आली म्हणजे तसे आपण दिवस साजरे करतो, पुण्यतिथ्या साजऱ्या करतो, जयंत्या साजऱ्या करतो. याचा मूळ उद्देश आहे की त्याच्याबद्दलचा अवेअरनेस वाढवणं. संविधान दिनामुळे काय होतं, तुम्हाला माहीत असेल की इथे एकदा राजवैभव आला होता कोल्हापूरचा, आणि राजवैभव आत्ता ज्या पोझिशनला आहे त्याचं जे स्थान आहे ते तुम्ही लक्षात घेऊ शकता की त्याने अनेकदा मोठ्या मोठ्या राजकारण्यांच्या सभा अडवलेल्या आहेत, ब्लॉक केलेल्या आहेत, डिबेट केलेला आहे, त्याला मोठ्या मोठ्या व्यासपीठावर डिबेटला बोलवलं गेलं. हा साधारण सुशिक्षित बेरोजगार आपण ज्याला म्हणूया अशा प्रकारचा हा विद्यार्थी, पण संविधानाचा अभ्यासक असल्यामुळं तो एवढ्या मोठ्या पद्धतीने सांगितलं. त्यांनी इथं सांगताना वर्कशॉपसारखं त्यांनी सांगितलं होतं. काय सांगितलं होतं त्यांनी? संविधान काय सांगतं तुम्हाला किंवा भारतीय घटना काय सांगते, तुम्हाला काय अधिकार आहे, तुम्हाला समोर हात करण्याचा अधिकार आहे, तुम्हाला वर हात करण्याचा अधिकार आहे, पण तुम्हाला बाजूला हात करता येणार नाही कारण तुमच्या बाजूला माणसं असतील तर त्यांच्या तोंडाला लागेल, तर तो तुम्हाला अधिकार नाही. हे सोपं सूत्र त्यांनी सांगितलं होतं. इतक्या सोप्या पद्धतीनं जर संविधान आपण समजून सांगू शकलो तर मुलांना ते कळतं. आता आपल्याही मुलांना काय माहिती आहे की आम्ही बघतो आपण NSS शिबिराच्या वेळेस मुलं प्रास्ताविकामध्ये ते संविधान पाठ आहे त्यांना, म्हणजे प्रास्ताविका त्यांची पाठ आहे, अर्थ कधी कळेल त्यांना? जेव्हा ते आपल्यासारखे पुढे येतील, तरुण होतील, अभ्यास करायला लागतील, तेव्हा त्याचा अर्थ कळतो. म्हणजे शब्द कळतात पण अर्थ कळत नाही. आता तुम्ही आम्ही काय करतो, माझं माझ्या देशावर प्रेम आहे म्हणजे काय करायचं? प्रतिज्ञा असते ना आपली, रोजच असते, प्रतिज्ञा घेतो आपण, माझं माझ्या देशावर प्रेम आहे म्हणजे काय करायला पाहिजे? मग मी माझं कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडलं पाहिजे, मी माझ्या जबाबदाऱ्या पूर्णपणे पार पाडल्या पाहिजेत, मी माझ्या पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्या मनात ती भावना असली पाहिजे. आपण आपल्या पुरता विचार करतो. अमेरिकेमध्ये किंवा जी स्कॅन्डिनेव्हियन देश आहेत त्यांच्यामध्ये काय परिस्थिती असते, त्या देशामध्ये लोक स्वतःच्या पुढच्या पिढीचा विचारच नाही करत. ते म्हणतात की माझा देशच एवढा भक्कम बनवायचा आहे मला की माझा देशच पुन्हा माझ्या पुढच्या पिढ्यांची काळजी करणार आहे. आपण काय करतो, मी माझ्या पुढच्या पिढीची, माझ्या 10 पिढ्यांची काळजी करतो. आपण देश कोलमडल्यावर ह्या गुंतवणुकीचं काय होणार आहे, या सगळ्या संपत्तीचं काय होणार आहे? देश भक्कम बनवणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि त्याच्यासाठी माणसांची जी मानसिकता असते, जी प्रवृत्ती असते, ती डेव्हलप करणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला करायचं आहे. आता मला वाटतं की ह्या 4 मुलांनी भाग घेतला. मी नेहमी सांगतोय की मला 10,000 रुपये दर वर्षाला ह्या वक्तृत्व स्पर्धेवर खर्च करायचा माझ्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ. स्पर्धा व्हायला लागल्यात का? कितीदा बोललोय मी हे करायचं आहे आपल्याला. मी असं म्हणेन, आत्ता मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो, मी काही आग्रह नाही करणार, कारण आग्रहाने काही फार होत नाही, मनातून असेल तर होतो. माझं असं म्हणणं आहे की आत्ताही आपल्याकडे जे सिनियरला 8 विषय आहेत आणि ज्युनियरला 12 विषय आहेत, या सगळ्यांनी मिळून आपल्या आपल्या विषयाची एक वक्तृत्व स्पर्धा ठेवा. 8 दिवसाला ठेवा, 10 दिवसाला ठेवा, महिन्याला ठेवा, कधी ठेवायचं तेव्हा ठेवा, किंवा 2 विषय द्या, वादविवाद लावा, वक्तृत्व स्पर्धा करा, काय करायचं ते करा. आपण बऱ्याचदा मुलं का कॉलेजला येत नाहीत, वेगळं काही घडतच नाही कॉलेजला, रोज यायचं आहे रुटीन. आपल्याकडं आत्ता आपण सांगतो की बऱ्याच लोकांना असं वाटतं की काय बोलायचं आहे, काय करायचं, ठीक आहे तुमचं तुम्ही बोलत असाल, मी आपलं डोळे झाकून बसतो, झोपतो, तर नाही तर मग ध्यानात जातो, अशा प्रकारची अवस्था असते आपली. मग मला सांगा की मुलांना तरी काय वाटतं? मला आठवतं एकदा द्वारकादास भंडारी सरांनी दयानंद सायन्स आपला आर्ट्स कॉलेजमध्ये एकदा एक मोठा प्रोग्राम झाला होता आणि माझ्या मते ओरिएंटेशन कार्यक्रम होत होता. ओरिएंटेशन कार्यक्रमात त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की ज्या शिक्षकांनी तुमचं उद्बोधन केलं त्याच्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद, आभारी आहे, पण ज्यांनी तुम्हाला खूप बोर केलं त्यांचा मी विशेष आभारी आहे. म्हटलं का बरं? तुम्हाला आत्ता कळालं असेल की वर्गात तुमच्या पोरं किती बोर होत असतील. म्हणजे आपण आपल्या वर्गामध्ये मुलांना चांगलं उत्स्फूर्तपणे सांगतच नाही, आपण असं अगदी रटाळपणाने जर चाललो तर मुलं बोर होणारच ना. आणि आता रीलचा जमाना आहे, 3 मिनिटात पोरगं माइंडसेट बदलून घेते स्वतःचा, त्याच्यामुळे तुम्हाला स्वतःला बदलावं लागेल. तर आज आपण असं म्हणतोय की हे दोन्ही कार्यक्रम, एक तर आपले फायनान्शियल स्टॅबिलिटीसाठी त्यांनी जो सांगितलेला मार्ग आहे तो अतिशय चांगला आहे. प्रत्येकाने गुंतवणूक करावी, आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं, आर्थिकदृष्ट्या आपणच नाही तर अख्खा देश सक्षम व्हावा ही आपली अपेक्षा आहे, इच्छा आहे. दुसरी गोष्ट आहे की संविधान दिनाच्या निमित्ताने आपण असा काहीतरी निर्णय घेऊया की आपल्याला काहीतरी करत असताना म्हणजे मला नेहमी असं वाटतंय की मी बऱ्याचदा काही लोकांना तर बोलतो मी, फक्त यांनी ऐकून येते दोन वाक्य माझे थोडे बंद करा तेवढ्यापुरतं, की मला रोज जो मिळतो त्या पगाराचं मला घेताना लाज वाटते की करतो काय मी याचं, का करतो? हो पगार मिळतोय मला, पण मला जर इथं समजा हे आता आपले 100च मुलं राहतात, 1000 राहिले असते तर थोडं लोड शेडिंग वाटलं असतं. हां, 1000 मुलं आहेत माझ्या कॉलेजमध्ये आणि मला एवढा मिळतो पगार, ठीक आहे. 5च मुलं आहेत वर्गात माझ्या आणि मी पूर्ण काम करतो, पण 5ला सुद्धा घडवता येतं. म्हणजे असं नाही की 100 असतील तरच चांगलं आणि 5 असतील तर वाईट, असं नाही. 5 आहेत तर मग फोकस 5वरच ठेवायचा आहे ना. न्यूटननी काय सांगितलं आहे, कमीत कमी जागेत बल केंद्रित केलं तर काय होतं, रिझल्ट लवकर मिळतो ना. मग तसा रिझल्ट तर मिळायला पाहिजे. बाहेरच्या जगात काय आहे की एकदा पु ल देशपांडे गेले होते इंग्लंडमध्ये आणि भाषण करत होते. त्यांना असं वाटलं की आता मला जे भाषण करायचं म्हणजे नाट्यशास्त्रावर बोलायचं होतं त्यांना काहीतरी, आणि पोरं बसले होते वर्गात 6, मोकळा होता वर्ग, काहीच नाही, 6 मुलं बसलेत आणि पु ल देशपांड्यांना भाषण करायचं. ते म्हणले काय ही पोरं आले होते बरमुडा बिरमुडा घालून, कुणीकडे सिगरेट हातात घेऊन बसलंय, बोला तुम्ही काय बोलायचं तुम्हाला हरकत. आणि मग पु ल देशपांडे ऐकायला, त्यांचं भाषण चालू झालं, त्यांनी बोलले. त्याच्यानंतर पु ल देशपांड्यांनी जेव्हा त्यांनी प्रश्न विचारायला लागले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपण समजतो तेवढे ही सोपे नाहीत ना पोरं, एवढे विद्वान पोरं आहेत, ते वागतात विचित्र, पण ह्यांचं ज्ञान खूप आहे. एकदा काय झालं, असंच रामायणामध्ये आपले सगळे मोठे मोठे साधू संत हे रामायणावर बोलायले होते आणि रामायणावर बोलत असताना ते माहीत होते की लक्ष्मणाने ते एक काहीतरी टाकलं होतं रेषा, आणि मग ती ओलांडायला फक्त सीतेलाच येत होती, रावणाला आलं की जमत नव्हतं त्याच्यामध्ये. मग हे काय म्हणले की एक कोणीतरी बाहेरचा विद्यार्थी आला फॉरेनमधला आणि त्यांनी असं विचारलं की मला या तज्ज्ञ लोकांशी बोलायचं. आपले सगळेच म्हणले आम्ही तज्ज्ञ आहे, आम्हाला पाठच आहे रामायण सगळं, श्लोक ह्याकडेपासून त्याकडला आम्ही म्हणतो, काही अडचण नाही म्हणले, बोला म्हणले त्याला. तर असं 1 2 3 प्रश्न विचारले आणि विचारलं की ते जे लक्ष्मणाने जी रेषा ओढली होती, ज्या रेषेच्या पलीकडे सीतेला जाता येत होतं पण रावणाला येत होतं, ते केमिकल काय होतं मला जरा सांगा मला. आता ह्यांना काय माहिती केमिकल त्याचं, म्हणजे एक व्यक्ती इकडं जाऊ शकतो आणि दुसरा व्यक्ती इकडे येऊ शकत नाही, ही काय प्रक्रिया होती? म्हणजे हे सायंटिफिक त्याने त्याच्याकडे बघतोय कसा तो वैज्ञानिक दृष्टिकोनातून. म्हणजे हे आपल्या मुलांमध्ये हा जर वैज्ञानिक दृष्टिकोन आपण निर्माण करत राहिलो तरच देश पुढे जाणार आहे ना. आता आपण जर समजा प्रत्येक गोष्टीला देवदेव, धर्म, अर्थ, काम, मोक्ष हेच सगळं लावून वैज्ञानिक प्रगती नाही झाली तर काय होणार आपल्या देशाचं? आजही सिलिकॉन व्हॅलीवर महाराष्ट्रीयन भारतीय लोक प्रभाव गाजवतात, पण कशावर गाजवतात? त्यांनीच निर्माण केलेल्या तंत्रज्ञानावर आपण कमांड निर्माण करून गाजवतो. नव्याने संशोधन आपलं काहीच नाही. आणि हे करायचं असेल तर काय करावं लागेल? मी आत्ता आपल्या काही 4 विद्यार्थ्यांना मी 4 दिवसापूर्वी सांगितलं होतं की या Nalegaonच्या परिसरामध्ये सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकऱ्यांची नावं आणा. ते आज मला भेटले, सर 2च सापडलेत म्हणले. मी म्हणलं नारळ विकणारे किती आहेत?
याच परिसरात नारळ तयार होतं आणि इथं विकलं जातं. आपण हे पण नाही करत की या परिसरात जे मुलं किंवा जे शेतकरी स्वतंत्रपणाने उत्पादन करतायत आणि सक्षम आहेत. आता ह्यांचं SIP जे आहे ना, 50 नारळाची झाडं लावली आणि 500 नारळ त्याला मिळायला लागले. तर लातूरमध्ये जो मी नारळ पाणी प्यायला जा, 70 रुपयाला 60 रुपयाला नारळ पाणी आहे. ठीक आहे, आपलं 50ला जाईल, 25ला जाईल, पण वर्षाचं काहीतरी फिक्स इन्कम आहे ना त्याचं. हे अशा प्रकारे जर आपण आपलं आता इकॉनॉमिक्सच्या लोकांनी करावं, विद्यार्थ्यांना काय सांगायचं आहे ते की बाबा असं करा, तुम्ही याच्यातनं करा, त्याच्यातनं करा, उत्पादन करा. मला सांगा की मुलांच्या समोर बेरोजगारीचा प्रश्न तर आहेच, पण या बेरोजगारीवर मात करण्यासाठी आपल्यासारख्या विद्वानांची नियुक्ती आहे ना, मग आपल्यालाच कळत नसेल तर त्यांना काय सांगणार आपण? तर हे करणं आवश्यक आहे आणि याच्यासाठी आपल्या सगळ्यांचे प्रयत्न असणं गरजेचं आहे. आणि मुलांवर प्रेम केलं, ते ढाई अक्षर प्रेम का पडे सो पंडित होत या अर्थाने आहे. ते देशावर प्रेम केलं तर देशाचे सगळे कायदे पाळले पाहिजेत, शॉर्टकट नाही मारला पाहिजे वगैरे वगैरे, हे त्याच्यात आहे. विद्यार्थ्यांनी पण कॉपी करून पास व्हायचं नाही, हे पण देशप्रेमच आहे. हे सगळ्या गोष्टी अशा आहेत. प्रयत्न करणं सोपं आहे, यश मिळवणं कठीण आहे आणि ते टिकवणं त्याच्यापेक्षा जास्त कठीण आहे. त्याच्यासाठी आपल्याला जे पेशन्स लागतात, जी ताकद लागते मनाची, ती आपण निर्माण करायला पाहिजे. संविधान दिनाच्या निमित्ताने मी संविधानावर काहीच बोललो नाही, पण थोडंसंच लक्षात घ्या की संविधान हे तुमच्यासाठी मार्गदर्शक आहे. भारताने पुढं कसं जायचं, कोणत्या मार्गाने जायचं, तो रस्ता आहे. एक प्रकारे त्या घटनेची ती चावी आहे. म्हणजे तो चष्मा लावून त्या घटनेकडे बघितलं की आपल्याला कळतं की आता काय निर्णय घ्यायचा. आपल्याला संधीची समानता द्यायची. संधी कशी आहे? सारख्या नाही आहेत. पण मला सांगा की तुम्ही आम्ही हे विचार करतच नाही आहे की आत्ता समजा माझं काय, माझ्या मुलांचं शिक्षण जवळपास पूर्ण झालं, पण माझ्या मुलांच्या शिक्षणावर मी 10वी 12वीपर्यंत किती पैसे खर्च केले? अत्यंत नगण्य केले. पण पगार सरांना हे चालणार आहे का आता? पगार सर किती आहे आता खर्चा पोरांच्या शाळेचा?
1 लाख रुपये एका मुलाचा.
दुसरं झाल्यावर 2 लाख. आणि बरं ते दरवर्षी आहे, आता तिसऱ्याला बंदी आहे ना, नोकरी घरी जावं लागलं. मग आता हे मला सांगा, म्हणजे जे लोक आम्ही आमच्या वडिलांनी जिल्हा परिषदेचे शिक्षक असताना आम्हाला शिकवलं नाही तर आमच्या आसपासच्या भाच्या ना सगळ्यांना सगळ्यांना शिकवलं, ते शक्य का झालं? शासनाची व्यवस्था तगडी आहे. मला आत्ता एक आठवलं होतं बसल्या बसल्या की मी समजा आजारी पडलो तर मला शासन परतावा देतं, मेडिकल बिलं माझी सँक्शन कर. माझा भाऊ शेतकरी आजारी पडला तर त्याला कोण देईल? काय संधीची समानता आहे? पगार दिला आम्ही तुम्हाला, नोकरी दिली तुम्हाला, तुम्हाला खायला प्यायला चांगला असताना आजारी पडला तर तुमची चूक आहे ती, त्यांची थोडी चूक आहे. मग तरीसुद्धा तुम्हाला रिफंड द्यायचा आहे.
आणि मग शेतकऱ्याला काय आहे याच्यात? म्हणजे इथं कसं आहे की शाहू महाराजांनी सांगितलं याच्या नेमकं उलट आहे. बहादर घोड्यानंच चणा खाऊ घाला, त्यालाच खाऊ घाला, त्यालाच पळवा, त्यालाच मोठं करा. मग सर्वसामान्य माणसांनी काय करायचं? म्हणून जर त्याच्यासाठी जर आपल्याला चांगली व्यवस्था निर्माण करायची असेल तर आपल्याला परत एकदा काय करावं लागेल, सार्वजनिक आरोग्य व्यवस्था चांगली असली पाहिजे, जिथं तुम्ही कोणालाच जायचं नाही, तुम्हाला बिलं द्यायची गरज नाही सरकारला. हे एवढे जे मेडिकल बिलं काढतो त्याच्यापेक्षा आपण जर समजा शासनानेच चांगले हॉस्पिटल उभा केले आणि फ्री दिलं सगळं, कशाला बिल द्यायचं त्याला? सगळ्यांना फ्री मिळेल ना. चांगल्या प्रवासाची साधनं उपलब्ध झाली तर प्रत्येकाला आपली आपली गाडी घेऊन पळायची काय गरज आहे? दिल्लीमध्ये जाम लागला तर 6-6 घंटे जाम लागतो. ते कमी करायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना जाणीवपूर्वक काही उद्दिष्ट ठरवावे लागतील देशाच्या तयारीनं. म्हणजे आपण असा विचार केला पाहिजे की मी एकट्याने काय होणार आहे, काहीच होणार नाही. पण आपण आपल्यापुरतं ते नितळीसारखं काम करू शकतो, आपल्या आजूबाजूचं पाणी नितळ करू शकतो, तेवढं काम आपण करू शकतो, तेवढं आपण केलं पाहिजे. आणि हेच म्हणजे देशप्रेम आहे, बाकी काही नाही. नसता मग महाराजांच्या आता आपल्याकडं माहीत आहे की हे सध्याचं राजकारण असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात माणसं नाहीतच राहिली आता. ज्याला म्हणलं आता ते म्हणजे मला असं नेहमी आठवतं ते दिलेर खान म्हणला होता. आता दिलेर खान कोण आहे हे मी सांगणार नाही तुम्हाला. दिलेर खान असं म्हणला होता की ये तू औरंगजेबाच्या सैन्यात सामील हो, तुला मी नाव असतो. आणि मग दिलेर खानाकडे जर तो गेला असता तर बाजीप्रभू, आपलं सॉरी बाजीप्रभू नाही, मुरारबाजी, तर मग मुरारबाजी गेला असता तर तुम्हाला इतिहासात उदाहरणच राहिलं नसतं. शिवाजी महाराजांची माणसं फुटतच होती म्हणताना तुम्ही आता इथे सगळीच फुटून कुठं कुठं चाललेत, कुठं कुठून माघारी येलीत. तर ह्याच्यामुळं काय की नैतिकता राहिली नाही ना आपली. आणि नैतिकता नसलेल्या माणसाच्या शब्दाला काही एक किंमत नसते. आपण गांधींच्या बाबतीत बोलत असताना असं नेहमी म्हणतो की ज्या माणसाचं चारित्र्य संपन्न आहे, ज्या माणसाच्या बोलण्याच्या पाठीमागं त्याचं संपूर्ण आयुष्य तारण आहे, त्याच्या शब्दाला किंमत असते. बाकी इथं नुसत्या फेकॉलॉजीच येतात सध्या, काही फेकतात म्हणजे काय नाही, 15 लाख मान्य, 25 लाख मान्य, 10,000 घ्या, 1,000 घ्या, 25,000 घ्या. आम्ही देश विकायला दुसरी माणसं आणलीत का बाहेरून? इंग्रजांनी जे निर्माण केलं ते आज टिकलेलं आहे. मग आपण मागच्या लोकांना असं वाटत असेल कदाचित जर ते वर असतील कुठं जर, तर ते म्हणतात आपण स्वातंत्र्य मागून बेकारच केलं हे सगळं, हे आपलेच लोक जास्त भ्रष्ट आहेत त्याच्यापेक्षा. आणि आपण ते भ्रष्टाचार करून जर समजा देश घडवायचा जर विचार करत असू तर देश घडणारच नाही, बिघडणारच आहे. एवढंच करूया आजच्या दिवशी आपल्यामध्ये सद्बुद्धी येऊ एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि थांबूया. संविधान दिनाच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.